महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच आणि हत्या प्रकरणातील फोटोंनी खळबळ उडालेली असताना आता जालना जिल्ह्यातील kailas borhade यांना झालेल्या अमानुष मारहाण प्रकरण समोर आल्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्राचं जनमन सुन्न झालंय. तापलेल्या सळईचे चटके देत केलेली ही अमानुष मारहाण काळीज हेलावून टाकणारी आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, कशामुळे झाली ही मारहाण, कुणी केली, पाहूया या स्पेशल व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. सगळीकडे भक्तिभावाचं वातावरण असताना एक भयंकर प्रकार समोर आला. तालुक्यातील आन्वा शिवारातील महादेव मंदिराच्या परिसरात कैलास गोविंद बोऱ्हाडे वय 37 यांच्यासोबत हा प्रकार घडला. या घटनेचा व्हिडिओ प्रसारित झाला असून या प्रकरणातील आरोपी तरुणाच्या उघड्या शरीरावर लालबुंद सळईने चटके देत असल्याची हृदयद्रावक दृश्य दिसत आहेत. मुळात अशा अमानुष घटना ऐकून भीती आणि राग या भावना कोणत्याही संवेदनशील माणसाच्या मनात निर्माण होतातच आणि त्यात असा व्हिडिओ समोर आला तर या घटनेचं गांभीर्य वाढतच जातं. पीडित तरुण kailas borhade यांनी पारध पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार कैलास 26 फेब्रुवारीच्या रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान कार्ला जानफेळ या रस्त्यावर असणाऱ्या वटकेश्वर मंदिरात म्हणजे महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते आणि इथंच म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या आवारात वादाला सुरुवात झाली. त्यावेळी आरोपी सोनू उर्फ भागवत दौड याने मंदिरात महिला आहेत आणि त्यामुळे तू मंदिरात जाऊ नकोस असं सांगितलं. याच गोष्टीवरून आरोपी सोनू आणि कैलास या दोघांच्या मध्ये वाद सुरू झाला. या वादातून सोनू दौड यांनी कैलास यांना मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला ओढत नेलं आणि तिथेच कैलासला मारहाण करायला सुरुवात केली. क्रौर्याची परिसीमा म्हणजे तिथे महाप्रसाद बनवण्यासाठी पेटवण्यात आलेल्या चुलीमध्ये लोखंडी सळई तापून कैलास यांच्या पूर्ण अंगावर चटके देण्यात आले, तसेच लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण सुद्धा करण्यात आली. या तक्रारीनंतर पारध पोलीस ठाण्यामध्ये आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड आणि त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या पोलिसांनी आरोपी सोनू दौड याला अटक केली असून दुसरा आरोपी नवनाथ दौड हा फरार आहे. त्याचा शोध पारध पोलीस घेत असल्याची माहिती पारध पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष माने यांनी दिली. हे एकूण प्रकरण पाहता हा वाद तिथेच निर्माण झाला की याला काही पार्श्वभूमी आहे हा प्रश्न पडतो. समोर आलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील मुख्य आरोपी सोनू दौड आणि पीडित kailas borhade यांचे एकमेकांच्या लागूनच शेत आहे, म्हणजे दोघांचं शेत हे एकमेकांच्या बाजूलाच आहे. वर्षभरापूर्वी सोनू आणि कैलास यांच्यात पाईपलाईन टाकण्यावरून वाद निर्माण झाला होता. या वादावेळी कैलास यांना सोनूनं मी कोण आहे तुला माहिती नाही, मी तुला पाहून घेईन, तुला सोडणार नाही अशा स्वरूपाची धमकी दिली होती. या मागच्या भांडणातला राग डोक्यात ठेवून सोनू दौड यानं हे कृत्य केलंय असं तक्रारदाराचं म्हणजे कैलास यांचं मत आहे. विशेष म्हणजे सोनू दौड याचा भाऊ नवनाथ दौड हा माजी जिल्हा परिषद सदस्य असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भोकरदन तालुका अध्यक्ष आहे.
नवनाथ दौड याच्या सांगण्यावरूनच सोनू यांना आपल्याला मारहाण केली असं kailas borhade यांनी आपल्या तक्रारीत म्हटलेलं आहे. या प्रकरणातील आरोपी हे मराठा समाजाचे असून पीडित तरुण हा धनगर समाजातील आहे आणि त्यामुळेच या घटनेला आता जातीय स्वरूप प्राप्त झालेलं आहे. घटनेचा व्हिडिओ आणि फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले असताना धनगर समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आन्वा येथील पीडित तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेतली. तसेच जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन फरार आरोपी नवनाथ दौड याला तत्काळ अटक करण्याची मागणी केली. त्यामुळे साहजिकच या प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. लक्ष्मण हाके यांनी या प्रकरणाबाबत माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की दौड कुटुंबाची गावामध्ये दहशत आहे. तसेच या दौड भावांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. धनगर समाज कमी संख्येत असल्याने त्यांची दहशत जास्त आहे. सोनू दौड याचा भाऊ नवनाथ दौड हा मनोज जरांगे यांच्या जवळचा कार्यकर्ता आहे. या प्रकरणी कारवाई न झाल्यास आम्ही जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणावर दुसरी महत्वाची प्रतिक्रिया आली ती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची. आपली प्रतिक्रिया देताना त्यांनी ओबीसी नेत्यांवर टीका केली. ते म्हणाले की जालन्यातील अत्याचाराकडे ओबीसी नेते गांभीर्याने पाहायलाच तयार नाही. छगन भुजबळ, नवनाथ पडळकर, लक्ष्मण हाके किंवा पंकजा मुंडे हे ओबीसींचे नेते आहेत. यापैकी कोणीही जालना येथील घटनेकडे गांभीर्याने पाहायला तयारच नाही. साहजिकच या प्रकरणाचे पडसाद राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात पडले नसते तरच नवल. आमदार गोपीचंद पडळकर यांनी kailas borhade मारहाण प्रकरणाचा हा मुद्दा विधानसभा अधिवेशनावेळी मांडला. ते म्हणाले, या प्रकरणातील आरोपी हे उबाठा गटाचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यावर याआधी अनेक गुन्हे नोंद आहेत. आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे आपण केलेली आहे. भटक्या विमुक्तांसाठी ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा निर्माण करण्याची विनंतीही केल्याची माहिती गोपीचंद पडळकर यांनी दिली. यानंतरची प्रतिक्रिया होती ती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांची. त्यांनी आक्रमक पावित्र्यात विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडला. ते म्हणाले की तो धनगर समाजाचा माणूस होता. आपण अहिल्याबाई होळकरांना शिवपिंड हातात घेऊन दाखवतो. त्या समाजाच्या व्यक्तीला मंदिरात जाताना अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण झालेली आहे. धनगर आहे म्हणून आपण बोलायचं नाही का? कोण करणार आहे या गोष्टीचा निषेध? मला पोलिसांना वा सरकारला दोष द्यायचा नाही, पण एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चाललाय? या प्रकरणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात जालनाच्या एसपींशी आपण बोललो असून मकोकाची कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत अशी माहिती विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहांमध्ये दिली. महाराष्ट्रात गेल्या काही काळात अशा घटना वारंवार घडत आहेत. महाराष्ट्र हा राकट आहे पण तितकाच कणवाळू, दयाबुद्धी दाखवणार आहे. पण अशा घटना महाराष्ट्राच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उभं करतात. मानवता हीच सर्वश्रेष्ठ असते, हीच शिकवण संतांची आणि महामानवांची आहे. आपण ती मानणार आहोत की नाही असा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारायला हवा. महाराष्ट्राचं गेल्या काही काळातलं वातावरण म्हणजे सामाजिक वातावरण पूर्णतः बिघडून गेलंय. अशा घटनांना आपण आळा घालायला हवा.
ज्ञानोबा माऊलींचं विश्वबंधुत्व म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचे न्यायी राज्य म्हणजे महाराष्ट्र. जगाला प्रेम अर्पायला लावणारा साने गुरुजींचा धर्म म्हणजे महाराष्ट्र. महात्मा फुलेंची मानवता म्हणजे महाराष्ट्र. बाबासाहेबांचा मानवमुक्तीचा विचार म्हणजे महाराष्ट्र. शाहू छत्रपतींचा रयतेचा कैवार म्हणजे महाराष्ट्र. हे अजूनही आपल्याला समजत नसेल तर दुर्दैव आहे. धन्यवाद.